बुद्धवन्दनेया सुरुवात कुया अरहं संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमसामि सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमः वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खं तु मे भन्ते द्वितीयं पि वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खम तु मे भन्ते तथीयं पि ओकासं वन्दामि भन्ते द्वारतये कत्रं स्वभङ्गपराधं खं तुमे भन्ते ओकाश अहं भन्ते त्रिशरणेन सदि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथ देतमे भन्ते दैतमेभन्ते द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्य पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं भन्ते तथियी अहं भन्ते त्रिसरणेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीलंग दैत मे भे भगवतो अर्हतो भगवतो अर्हतो सम्मा संभुद्धस नमो तस् भगवतो अर्हतो समसं बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्घं शरणं गच्छामि तथ्यंपि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यंपि धर्मं शरणं गच्छामि तथ्यङ्पि सङ्घं शरणं गच्छामि पाणातिपाथावेरमणि शिक्खापदं समादयामि अधिन्नदानावेरमणि शिखापदं समादियामि कामेशुमिच्छचारा वैरमणि सिक्खापदं समाधियामि मूषावादावेरमणि सिक्खापदं समाधियामि सूरामिरयमज्जपमादठानावेरमणि शिक्खापदं समाधियामि साधु साधु साधु, साधु। पुवनगन्धं गुनुपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरुरहे पूजयमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेनमेथेन लभामि मोखं पुह्वमिलायति यथा कायो तथा यातिविनाशभावं गन्धसंभारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन दिप्पेन तं दनशिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगन्धिकाय वधनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना हगन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च सङ्गं सुगततनुभुवा धातुवधातुगभे लङ्काय जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च धूपे सव्यबुद्धसबिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सव्येऽपि बुद्धं दशबलतनुजं बलतनुजं बोधि चेति यं नमामि वन्दामि चेत्यं सभसभठानेषु पतिष्ठितं महाबुद्धिबुद्धरूपं सकलं सदा एसमूल्य निषिनोस सबयुतं विजयखापत्थु सभयुत सब सत् वंदे तंग बोधिपादपेते महाबोधिलोकनाथे पूजिता अहं पिते नमसा बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते इति पीसो भगवा अर्हं सम्मासं बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविधुवानुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा, बुद्धा वन्दामि सद्वधा नथि मे शरणायंग बुद्धो मे शरण वरंगवज्जन होत मे जय मंगलं न वंदेह पादपशुवत्तम बुद्धे खलितो दोषो बुद्ध खमतूत मम् ए रतन लोके विज्यती विविध पथु रतनंग बुद्ध समानत्ती तस्मा मे यो संनो वरबोधी मूल मारन विजत्वा विजत्वा विज्वा अनंत अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो अकालिको यही यहिपशिको अपनायको पच्चतं वेदी तवो धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एष धम्मातीताच येचं मानागता पशुपन्नासे धं मा वन्दामि सब्बधा नथि मे शरणङ्गायं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवजन होतु मे जयमङ्गलं उत्तमङ्गेन वन्देऽहं धं मं चिदोत्तमं धं मेऽखलितो दोषो धम्मो खमतुतं मम किं लोके विद्यति विविधापथु रतनंग धम्म समानति तस्मा स्वत्ति मे अष्टांगिको आर्यपतो जनानां मुक्का उजुकुव मग्गो धम्माय सन्ति करो पनीतो नियानिको तं पनामामि धम्मम सुपटी भगवतो श्रावक संघो उजपटी भगवतो श्रावक संघो मयपटी भगवतो श्रावक संघो स्वामीजिपटिपन्नो भगवतो सावक संगो, चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गलाय स भगवतो सावक संगो आहुनय्य पाहुनयो दखनय्य अञ्जलिकरणीय अनुत्तरं पुय्यङ्केतं लोकसाहति सङ्गं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्गातीता च ये च नगता पचुपन्ना पचुपन्नासै सङ्घा वन्दामि सदा नथि मे शरणङ्गायं सङ्गो मे शरणं वरं एतेन सचवजन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्गतियोत्तमं सङ्गयो खलितो दोष सङ्गो खमतु तं मम एङ्किञ्च रत्नं लोके विद्यति विविधापथुः रतनं सङ्गसमानत्ति तस्मास्वत्ति भवन्तु मे सङ्गोयिषि दोवरदखिनीयो सन्तीन्द्रियो सब्दमलपहनियो गुणे हिने खि समेधिपथो अनाशोतं पनमामि सङ्गं हिमाय धम्मानुधम्म बुद्धं पूजेमि हि माय धम्मं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म सङ्गं पूजेमि अधा जरा जरामरणं महापरिमुंच स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निभा नपथिया देवसु काल संपत्ती हेतूच फीतो बवक स राज बोत धामिको सखलबीज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरथरज्जं सुजननेथं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतुमि साधु वरदान्तु मे अद्य कुल्भूषन्तु भीमराजा सखल विद्यापथी ज्ञान संगती शास्त्र शासन मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंतामचा खरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र धरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा मुक्ति पथ कोण था जीरणस्मूर्ती जाळीता का मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती संज्ञा शरण बुद्धा समी शरण धम्मासमी शरण संगासमी भीमराजा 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 आज आपण पाहणार आहोत निब्बाण प्राप्त करणे हा धम्म आहे निब्बाणासारखे परम सुख दुसऱ्या कशानेही लाभत नाही असे भगवान बुद्धांचे वचन आहे भगवान बुद्धांनी शिकवलेल्या सर्व सिद्धांतांचा निब्बाण हा केंद्रवर्ती सिद्धांत आहे निब्बाण म्हणजे काय बुद्धप्रणित निब्बाण हे बुद्धपूर्व लोकांनी सांगितलेल्या निब्बाणापेक्षा अर्थाने आणि आशयाने वेगळे आहे बुद्धपूर्व लोक निब्बाण म्हणजे आत्म्याचा मोक्ष असे मानित असत चार प्रकारचा मोक्ष पूर्वी मानला जात असे पहिला लौकिक म्हणजे खा प्या मजा करा जड स्वरूपाचा दुसरा यौगिक तिसरा ब्राह्मणी आणि चौथा औपनिषेधिक ब्राह्मणी आणि उपनिषेदिक निब्बाण कल्पनेत एक साम्य होते या दोन्ही कल्पनात आत्म्याला स्वातंत्र्य अस्तित्व आहे असे मानले जाई भगवान बुद्धांनी या सिद्धांतांचा निषेध केला आहे म्हणून निब्बाणाविषयी ब्राह्मण याने औपनैषेधिक शिकवणुकीचे खंडन करणे भगवान बुद्धांना कठीण गेले नाही निब्बाणाची लौकिक कल्पनाही अत्यंत जड स्वरूपाची असल्यामुळे भगवान बुद्धास ती कधीच प्रिय नव्हती कारण या लौकिक कल्पनेत माणसाच्या प्राणी म्हणून ज्या ऐंद्रिय भूका असतात त्यांचे शमन करणे यांपलीकडे दुसरा आशय नाही त्यात आध्यात्मिक असे काहीच नव्हते असली निबांनाची कल्पना मान्य करणे म्हणजे बुद्धाच्या मते मानवाची अत्यंत हानी करण्यासारखी आहे कारण ऐंद्रिय भूकांचे शमन करणे म्हणजे अधिक भूका निर्माण करण्यासारखे आहे अशा प्रकारचा जीवनमार्ग कोणत्याही प्रकारचे सौख्य मिळवून देऊ शकत नाही उलट त्याने येणाऱ्या सुखाने अधिक दुःख निश्चितपणे वाट्यास येते योगातील निब्बाण कल्पना म्हणजे एक केवळ तात्पुरती अशी व्यवस्था होती त्याने मिळणारे सुख हे नकारात्मक स्वरूपाचे होते आणि ते मिळविण्यासाठी सर्व संसार पराडमुख व्हावे लागते त्याच्या योगाने वेदना टाळता येतात परंतु सुख मिळत नाही आणि सुख मिळायचे तर ते योग चालू आहे तोपर्यंतच ते स्थायी स्वरूपाचे नव्हते अस्थायी स्वरूपाचे होते भगवान बुद्धांची निब्बाणाविषयी कल्पना त्यांच्या पूर्वीच्या मत प्रणालीपेक्षा वेगळी होती त्यांच्या निब्बाण कल्पनेत तीन विचारांचा अंतर्भाव होता आत्म्याच्या मोक्षाऐवजी ऐवजी प्राण्याचे सुख हा एक विचार जिवंतपणी या सर्व संसारात असताना सुख हा दुसरा विचार आत्म्याचा मोक्ष आणि मृत्यूनंतर आत्म्याला मोक्ष मिळणे हे दोन विचार बुद्धांच्या निब्बाण कल्पनेला अगदी अपरिचित आहेत भगवान बुद्धांच्या निब्बाण कल्पनेतील मूल आधार असा तिसरा विचार म्हणजे सदैव प्रज्वलित असणाऱ्या विकारांच्या ज्वालांवर निग्रह साधणे गयेत राहत असताना बुद्धांनी भिक्खूंना जे प्रवचन दिले त्याचा मुख्य विषय राग आणि द्वेष हे प्रज्वलित अग्निसारखे होत हा आहे ते म्हणाले भिक्खू अखिल संसार हा म्हणजे एक पेटता अग्नीच आहे आणि संसारातील कोणकोणत्या वस्तू जळत आहेत भिक्खूंनो इंद्रिय हे पेटलेले आहेत रूप पेटलेले आहे चक्षु संस्कार हे पेटलेले आहेत डोळ्यांनी होणारे जाणीव चक्षुसंस्कार ही पेटलेली आहे चक्षुसंस्कारापासून उद्भवणाऱ्या सुखकारक दुःखकारक अदुःखकारक गोष्टी ह्याही जळत आहेत आणि त्या कशामुळे पेटलेल्या आहेत त्या राग अग्निने द्वेष अग्निने मोह अग्निने जन्म जरा मृत्यू दुःख त्याप्रमाणेच उपायास आणि निराशा यामुळे जळत आहेत भिक्खून शोतेंद्रिय जळत आहे शब्द जळत आहे ज्ञानेंद्रिय जळत आहे गंध जळत आहे जिव्हा जळत आहे रस जळत आहे शरीर जळत आहे चित्तातील संकल्प विकल्प जळत आहे चित्त संस्कारापासून ज्या सुखवेदना दुखवेदना अदुखवेदना उत्पन्न होतात त्या सर्व वेदना जळत आहेत आणि या कशामुळे जळत आहेत त्या राग अग्निने मोह अग्नीने जन्म जरा मृत्यू दुःख याप्रमाणेच उपायास त्यांच्यामुळे जळत आहेत हे जाणल्यावर भिक्खून प्रज्ञावान श्रेष्ठांच्या मनात उपेक्षा उत्पन्न होते या उपेक्षेमुळे त्यांच्या ठिकाणचे राग अग्नी आदी विकार मावळतात आणि विकारांच्या अभावामुळे तो मुक्त होतो आणि मुक्त झाल्यावर त्याला आपल्या मुक्तीची जाणीव होते निब्बाणामुळे सुख कसे मिळते या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर देणे आता आवश्यक आहे एक सर्वसामान्य समजूत आहे की माणसाला पुरेसे मिळाले नाही की तो दुःखी होतो परंतु ही समजूत काही त्रिकाळ सत्य नाही भोवती समृद्धी आणि संपन्नता असूनसुद्धा मनुष्य दुःखी राहतो हा लोभाचा परिणाम आहे आणि लोभ हा गरीब आणि श्रीमंत या दोघांच्याही जीवनाचा शाप आहे हा विचार भिक्कूंना दिलेल्या एका प्रवचनात भगवान बुद्धांनी स्पष्ट केला आहे लोभाने लुब्ध आणि रागाने शुब्ध मोहाने मूड झाल्यामुळे माणसाचे स्वतःच्या व इतरांच्या दुःखाबद्दलचे विचार मनात घोळवू लागतात आणि त्यामुळे त्यांना मानसिक वेदना आणि पीडा अनुभवाव्या लागतात परंतु जर लोभ राग मोह यांचा पूर्ण उच्छेद केला तर माणसाला स्वतःच्या दुःखाने दुःखी होत नाही त्याप्रमाणेच दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होत नाही अथवा मानसिक वेदना आणि पीडा अनुभवित नाही आणि असे झाले की बंधूंनो ते हवेसे वाटणारे आणि आकर्षक आणि जे बुद्धिवान श्रावकांचा साध्य असे ते निब्बाण भविष्य जीवनात नव्हे तर ते इहजन्मे हस्तगत होऊ शकते माणसाला दुःख करणारे आणि त्याला असुखी करणारे असे दुःखाचे मूळ कशात आहे हे वरील प्रवचनात स्पष्ट झाले आहे माणसाच्या रागद्वेषांवर अग्नीचे रूपक योजून बुद्धांनी येथे माणसाच्या असुखाचे परिणामकारक स्पष्टीकरण केले आहे रागद्वेषाच्या अधीन होण्याचे मनुष्य दुःखी होतो रागद्वेष हे विकार म्हणजे मनुष्याच्या निब्बाण परिस्थितीपर्यंत पोहोचण्याच्या मार्गात अडचणी निर्माण करणाऱ्या श्रंखलाच आहेत ज्या क्षणी मनुष्य या विकारांपासून मुक्त होतो त्या क्षणीच तो निब्बाण मार्ग आक्रमू लागतो भगवान बुद्धांच्या मते या विकारांचे तीन प्रकारे वर्ग आहेत पहिल्या वर्गात त्रश्णेतून उद्भवणारे कामुकता आणि लोभ हे विकार येतात दुसऱ्या वर्गात वितरचनेतून उद्भवणारे घ्रणा क्रोध आणि द्वेष हे दोष येतात तिसऱ्या वर्गात अविध्येतून उद्भवणारे जडता मूर्खता आणि मूडता हे दोष येतात पहिल्या व दुसऱ्या अग्नीचा संबंध भावना आणि दुसऱ्या संबंधीचा दृष्टिकोन आणि भूमिका यांच्याशी निगडित आहे तर तिसऱ्या प्रकारचा अग्नी हा जे सर्व विचार सत्यापासून भिन्न असतात त्यांच्याशी निगडित आहे भगवान बुद्धांच्या निब्बाण सिद्धांतासंबंधी काही गैरसमजुती आहेत निब्बाण शब्दाचा अर्थ फुंकर घालून विजविणे किंवा मालविणे असा आहे या शब्दाचा आधार घेऊन टीकाकारांनी निब्बाण सिद्धांत अर्थहीन बनविला आहे ते असे म्हणतात की निब्बाण म्हणजे सर्व मानवी विकार मालविणे आणि ही क्रिया मृत्यू समान आहे असा वाकडा अर्थ लावून त्यांनी निब्बाण सिद्धांत हास्यास्पद बनवण्याचा प्रयत्न केला आहे टीकाकार लावतात तसा निब्बाणाचा अर्थ बुद्धांना अभिप्रेत नव्हता हे जो कोणी अग्निप्रवचन भाषादृष्ट्या अभ्यास करील त्याच्या लक्षात येईल अग्निस्कंधोपम सुखात जीवन म्हणजे अग्नि आणि मृत्यू म्हणजे तो मालविणे असे म्हटले नाही तेथे -ते म्हटले आहे की राग अग्नी द्वेषाग्नी आणि मोहअग्नी जळत आहेत सर्व प्रकारच्या प्रवृत्तींना पूर्णपणे मालवून टाकावे असे अग्निसुत्त म्हणजे नाही ते एवढेच म्हणते की पेटत्या ज्वालेला अधिक इंधन पुरवू नका दुसरी गोष्ट अशी की टीकाकार निब्बाण आणि परिणिबाण यात भेद करण्यात चुकले आहेत उदानात असे सांगितले आहे की जेव्हा शरीर नाश पावते पाहणे थांबते संज्ञा नाहीशा होतात चलन वलनादी क्रिया थांबतात चेतना जाते तेव्हा परिनिब्बाण घडते परिनिब्बाण म्हणजे पूर्णपणे मालविणे नाहीसे होणे निब्बाण ह्या शब्दाच्या ठिकाणी वरील अर्थ नाही निब्बाण म्हणजे धर्ममार्गावर वाटचाल करता येईल इतका पुरेसा आपल्या प्रवृत्तीवर ताबा असणे यापेक्षा निब्बाण शब्दात अधिक अर्थ अभिप्रेत नव्हता निब्बाण हा निर्दोष जीवनाला प्रतिशब्द आहे हे बुद्धांनी राधला एके ठिकाणी स्पष्ट करून सांगितले आहे एकदा स्थवीर राध तथागतांकडे गेला तथागतांना अभिवादन केल्यावर त्यांच्या समीप बसून त्याने विचारले भगवान निब्बाण म्हणजे काय भगवंतांनी उत्तर दिले निब्बाण म्हणजे निर्दोष जीवन भगवान परंतु निब्बाणाचा उद्देश काय राध निर्दोष जीवन हा निब्बाणाचा उद्देश आहे निब्बाण हे जीवनाचे ध्येय आणि साध्य आहे निब्बाण म्हणजे मालविणे किंवा नाश नवे हे बुद्धांनी सारीपुत्ताला पुढील प्रवचनात स्पष्ट केले आहे एकदा भगवान श्रावस्थित अनाथपिंडकाच्या आश्रमात वास करीत होते सारीपुत्तही त्यावेळी त्या ठिकाणी त्या राहत होता भिक्कूंना उद्देशून भगवंत म्हणाले भिक्कूं अहि संपदे ऐवजी धम्माचे तुम्ही दायाद व्हा तुमच्याविषयी वाटणाऱ्या करुणेने तुम्हाला धम्मातील वाटा मिळावा म्हणून मी तुम्हाला धम्माचे दायाद बनवीत आहे असे बोलून भगवान आपल्या गंधकुटीत गेले सारीपुत्त मागे राहिला आणि भिक्कूंनी त्याला निब्बाणाचा अर्थ स्पष्ट करण्यास सांगितला तेव्हा सारिपुत्त म्हणाला लोभ हा दोष आहे द्वेष हा दोष आहे हा लोभ आणि द्वेष घालवण्याचा मार्ग मध्यम मार्ग होय हा मार्ग आपल्याला पाहायला शिकवतो जाणायला शिकवतो आणि ज्ञान देतो तो आपल्याला शांती अभिज्ञा बोधी आणि निब्बान यांकडे नेतो हा मध्यम मार्ग कोणता हा मध्यम मार्ग म्हणजे अष्टांगिक मार्ग होय त्याशिवाय दुसरा नाही सम्यक दृष्टी सम्यक संकल्प सम्यक वाणी सम्यक कर्मांत सम्यक अजीविका सम्यक प्रयत्न सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी भिकुणो हा मध्यम मार्ग आहे होय क्रोध द्वेष ईर्षा मत्सर कृपंता लालचीपणा ढोंग लबाडी उद्धटपणा मोह प्रमाद हे सर्व दुष्टविकार आहेत मोह आणि प्रमाद यांचा परिहार मध्यम मार्गाने होतो त्यांच्या योगाने पाहायला दृष्टी मिळते हा मार्ग आपणाला पाहायला शिकवतो आणि ज्ञान देतो आणि आपणाला शांती अभिज्ञा बोधी आणि निब्बाण याकडे नेतो निब्बाण हे दुसरे काही नसून तो अस्तांग मार्ग आहे अशा रीतीने सारीपुत्ताने निब्बाणाचे प्रवचन केले आणि भिक्खूंना हे ऐकून आनंद वाटला निब्बाणात जो मूलभूत विचार आहे तो म्हणजे अष्टांग मार्ग अष्टांग मार्गाशिवाय निब्बाणाला दुसरा अर्थ नाही प्रवृत्तीचा संपूर्ण उच्छेद आणि परिनिब्बाण ही दोन टोके आहेत आणि निब्बाण हा त्यातील मध्यम मार्ग आहे हे लक्षात घेतले असता निब्बाणाच्या कल्पनेसंबंधीच्या गोंधळाचा निराश होईल बुद्ध वंदनेला आणि धम्मपठनाला आपण समाप्त करूया सब पाप सण कुशल सौपसंपदा सचित्तपर्योदपनं एतं बुद्धानशासनं धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धर्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं विच नथावथा यावता बहुभासति यो च पम्पीसुतवानं धम्मकायेन पशति सवे धम्मधरो होतियो धम्मनफमजति नथि मे शरणङ्गायं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्च हो तु मे जय मङ्गलं न्यि मे शरणङ्गायं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतु मे जय मङ्गलं न्यि मे शरणं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतु मे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय, नमो संघाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि संघं नमः